हाय हॅलो ओम साईराम सगळ्यांना, कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळेजण खूप छान असाल. तर आजचा ब्लॉग स्टार्ट करते. तर आज आहे आमच्या मनूचा रिझल्ट आणि मी चालले मनूच्या स्कूलमध्ये. तिथून आल्याच्यानंतर मी जाणार आहे बँकेमध्ये. तर आज दिवसभर थोडीशी धावपळ आहे. तर त्याआधी मी केसांची काळजी कशी करते आणि मी केसांसाठी कोणते प्रोडक्ट यूज करते ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे प्रोडक्ट आपल्याला कुठे बाहेर जायची गरज नाही, आपल्या घरगुती आपल्या किचनमध्येच हे भेटणारे आहेत. तर आपल्याला इथे घ्यायचं आहे जवस दोन चम्मच, एक चम्मच मेथी दाणा घ्यायचा आहे आणि दोन मोठे कांदे ज्याला मी सालीसहित चॉप करून घेतलेला आहे. तर एका पातेल्यामध्ये मी इथे दोन कप पाणी घेतलेलं आहे आणि ते पाणी जे आहे ते आपल्याला आधी छान उकळवून घ्यायचं आहे. तर उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला इथे जवस, मेथी आणि कांदा टाकायचा आहे आणि हे छान जेल फॉर्ममध्ये येईपर्यंत आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. तर तुम्हाला माहिती आहे का, जवसामध्ये खूप प्रमाणात मिनरल आणि विटॅमिन्स असतात, ज्यामुळे ते आपल्या केसांना हेल्दी आणि स्ट्रॉंग बनवतात. तसेच ते केस वाढण्यास किंवा शायनिंग बनवण्याससुद्धा मदत होते. तसंच मेथीमध्ये पण एक वेगळाच आपला गुणधर्म आहे. मेथीमध्ये खूप प्रमाणात प्रोटीन, लोह, आयर्न खूप चांगल्या प्रमाणात असतात. मेथीमुळे केसांमध्ये dandruff कमी होतो आणि केसांना हायड्रेशन मिळतं. तसंच केसांचा जो रुक्षपणा आहे तो कमी होतो, केस हेल्दी आणि शायनिंग दिसतात. तसंच कांद्याचाही एक वेगळा गुणधर्म आहे. कांद्यामध्ये खूप जास्त प्रमाणात सल्फरचं प्रमाण असतं. तसंच कांद्यामुळे कांद्यामध्ये vitamin C, vitamin B six आणि पोटॅशियम खूप जास्त प्रमाणात असतात. जर कांद्याचा रस तुम्ही तुमच्या स्कॅल्पवरती लावला तर रक्तपुरवठा करण्यास ते चांगली मदत करतं. तर इथे बघा आपला जेल तयार झालेला आहे जो आपल्याला हेअर मास्कसाठी लागणार आहे. आणि हा या जेलमध्ये आपल्याला आणखीन दोन गोष्टी लागणार आहेत, ते म्हणजे नारळाचं तेल आणि दोन व्हिटॅमिन ईच्या गोळ्या. तर इथे मी एक चम्मच नारळाचं तेल घेतलेलं आहे. तर हे आपला जो नॉर्मली स्पून असतो त्याच्याने जर तुम्ही मेजरमेंट केलं तर ते दोन चम्मच होतं, पण इथे मी एक चम्मच घेतलेला आहे मोठा. आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला व्हिटॅमिन ईच्या गोळ्या लागणार आहे, ते मी ते दोन व्हिटॅमिन ईच्या गोळ्या वापरलेल्या आहेत. आणि आता आपल्याला छान पद्धतीने एक पाच ते सात मिनिटं ह्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स झाल्याच्या नंतरच तुम्हाला हे तुमच्या केसांना केसांवरती अप्लाय करायचं आहे. तर इथे बघा हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, तेल आणि व्हिटॅमिन ईची गोळी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर इथे ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जेव्हाही तुम्ही हा जेल तयार कराल तेव्हा तो गरम गरम शक्यतो काढण्याचा प्रयत्न करा, नाही तर काय होणार की घट्ट झाल्याच्या नंतर तो निघत नाही आणि त्याच्यामुळे मग खूप सारे प्रॉब्लेम्स होतात. तर थंड झाल्यावरती अगदी नॉर्मल जेव्हा गरम असेल तेव्हा तुम्ही अगदी सुती कपड्यावरती काढून घेतला तर पटकन हा जेल निघून जातो. घट्ट झाल्यावरती तो पटकन निघला जात नाही जितका आपल्याला हवा आहे तितका. तर इथे मी काय केलं आहे की केसांमध्ये भांग पाडून घेतलेला आहे आणि अर्धे अर्धे करून मी केसांमध्ये हा जेल जो आहे तो अप्लाय करते. तर थोडं थोडं केसांचं पोषण घेऊन आपल्याला हा जेल अप्लाय करायचा आहे, जेणेकरून पूर्ण आपल्या स्कॅल्पवरती केसांवरती हा जेल लागला जाईल अशा पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचा आहे. तर जसं मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवते अगदी तसं लावून घ्यायचं आहे आपल्याला. तर हा जो जेल आहे ना हा मी गेल्या तीन महिन्यांपासून यूज करते आणि ह्याचा खूप जास्त बेनिफिट्स आहेत खरं तर.
मी गे गेल्या दोन वर्षापूर्वी मी माझ्या केसांवरती स्मूदनिंग केली होती आणि त्याच्यानंतर आपल्याला एक सवय लागते, आपल्याला तशी केसं बघायची सवय लागते. तर मी विचार केला की यार ते केल्याच्या नंतर माझे केस खूप गळत होते, खूप प्रमाणात गळले आणि मला लिटरली असं वाटायला लागलं की मी यार का केलं ते सगळं. आणि त्याच्याने केस तर खूप छान झाले, पण ते टिकवायचे कसे हा मुद्दा मला पडलेला. तर मी एक वर्षभर पूर्ण त्याचं जे शॅम्पू आणि जे कंडिशनर होतं ते यूज केलं आणि त्याच्यानंतर मी ते बंद केलं, कारण की त्यानंतर माझे खूप केस त्याच्यामुळे गळत होती. तर मी विचार केला की घरगुती जे मला काही करता येईल ते मी कर कर करेन. तर हे मी आता गेले दोन ते तीन महिने पासून यूज करते आणि ह्याचा खरंच खूप चांगला रिझल्ट आहे मला. या जेलमुळे माझे केस जे आहे ते खूप शाईन करतात. तर हा जेल मी जेव्हापासून लावते ना तेव्हा बरीचशी लोकं, म्हणजे माझ्या फॅमिलीमधली तर बरीचशी लोकं, माझी वहिनी, माझ्या बहिणीची मुलगी, यांची मैत्रीण, हे लोकं मला जेव्हाही कधी भेटतात तेव्हा पहिलं विचारतात की तुम्ही केसांना काय लावता, कारण की इतके छान केस तुमचे आहेत अजूनही दोन वर्षानंतर. कारण की माझे केस जे आहे ते पहिले खूप खराब झाले होते, त्याच्यानंतर मी हा जेल यूज केला आणि ह्याचा रिझल्ट मला खरंच खूप चांगला आहे. तसं तर मी केसांच्या वाढीसाठी आणखीन एक गोष्ट लावते, ती मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. तर इथे मी आता हा पूर्ण जेल अप्लाय करून घेतलेला आहे आणि आता केसही मी छान धुतलेले आहेत. तर केस जेव्हा तुम्ही धुता ना त्याच्यानंतर जेव्हा पाच ते दहा मिनिटानंतर तुम्हाला केस जे आहे ते व्यवस्थित नॉर्मली हलक्या हाताने आपल्याला झाडून घ्यायचे आहेत. खूप फास्ट झाडायचे नाही आहे, तर अगदी नॉर्मली हाताने तुम्हाला हे झाडून घ्यायचे आहे. तर मी व्हिडिओ थोडासा पळवला आहे, त्याच्यामुळे तर तुम्हाला असं वाटतं की मी खूप जोरजोरात झाडते केस, तर अजिबात नाही, अगदी नॉर्मली हाताने तुम्हाला हे झाडून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये लगेच कंगवा करायचा नाही आहे. तर लक्षात ठेवा, जर तुम्ही ओल्या केसांमध्ये कंगवा केला तर तुमचे केस फार प्रमाणात तुटण्याची शक्यता असते. तर अजिबात कंगवा वगैरे फिरवायचा नाही, नॉर्मली केस झाडून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे इथे तुम्ही कोणताही सिरम जर यूज करत असाल तर तो सिरम लावून घ्यायचा आहे. तर सिरम मी इथे स्ट्रिकचा सिरम घेते आणि अगदी दोनच थेंब मी इथे यूज करणार आहे आणि छान हातावरती चोळून त्याच्यानंतर तो पूर्ण केसांवरती मी अप्लाय करणार आहे. आणि व्यवस्थित केसांवरती लावून झाल्याच्या नंतर आपला जो मोठा क्लिप असतो त्याच्याने मी केस जे आहे ते बांधून घेणार आहे. तर मी ते मोठा क्लिप यूज करते जेणेकरून केस जे आहे ते पूर्ण अशी घट्ट बांधली जाणार नाहीत, अगदी नॉर्मल. तर हा जेल तुम्ही देखील घरामध्ये यूज करू शकता, याचा खरंच खूप चांगला रिझल्ट आहे. आणि मी तर आठवड्यातून दोनदा यूज करतेच, पण जेव्हा बाहेर कधी जायचं असेल तेव्हा तर मी करतेच करते. आणि ह्याच्यामुळे ह्याच्यामुळे माझे केस खूप छान झालेले आहेत. तर चला आता मी जाणार आहे मनूच्या क्ला स्कूलमध्ये आणि तिथून आल्याच्या नंतर मग मी तुम्हाला डायरेक्ट संध्याकाळी भेटेन. सकाळपासून भरपूर धावपळ होती, थोडं बाहेर गेले होते, थोडं बँकेत गेले होते, तर घरी यायला उशीर झाला. घरी आले, फटाफट स्वयंपाक केला आणि आज आमच्या मनूचा रिझल्टसुद्धा लागलेला आहे, तर त्या खुशीमध्ये सुद्धा आम्ही थोडं बाहेर गेलेलो. कसं वाटतंय?
छान
छान वाटतंय. माझा देवाला प्रसाद ठेवायचा
आणि आराध्याला
तर आज आमचा लाडोबा पास झालेला आहे, त्या खुशीमध्ये आज आम्ही येतानाच पेढे वगैरे घेऊन आलेलो. आणि इथे आज मनू देवपूजा करतोय. तर कधी कधी मी मंथनला ह्या सगळ्या गोष्टी करायला सांगते, तो माझ्यासोबत करतो, समरही करतो, पण समरची हाईट पोचत नाही त्यामुळे तो खाली उभा होता. आणि इथे मंथन आता सा स्वामी महाराजांच्या पाया पडतो आणि साईंच्यासुद्धा पाया पडतोय. तर आज इथे सगळं जेवण जे आहे ते मनूच्या आवडीचं आहे. तर इथे मी मनूला बोललं की आता नैवेद्याचं ताट मी तयार केलेलंच आहे, तर देवाजवळ ठेव तू. तर मनूने इथे खाली मी टेबल ठेवला होता, तिथे देवाला ओवाळणी झाल्याच्या नंतर तो ते ताट तिथे ठेवून दिलेलं आहे आणि पाया वगैरे पडून घेतलेला आहे. तर आज इथे मनूच्या आवडीची पनीरची भाजी, तांदळाची खीर, भात, चपाती असं केलेलं आहे. आणि इथे मनूचे पप्पा आज त्याला चारतायत. तर चला आजचा ब्लॉग मी इथे स्टॉप करते, परत भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.